रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चाललोय आता आम्ही माहेरी, म्हणजे माझी Maher आहे, त्यांचं सासर आहे, तर त्यांच्याबरोबरच चाललोय, ते कामाला चालले. तर चला तुम्हाला आज माझं Maher दाखवते.
आणि माझं काय?
हं, तुझं मामाचं घर,
का आजोळ?
आजोळ मामाचं घर, मामाचं घरच बोलतात. चल
चला.
आवाज दे. हं? तिकडून जाऊ. हा डेंजर दिसतो रे त्र्यंबक तू. किती अंधार या गल्लीत, काय कोपर खैरण्याचं झालंय. पूर्ण चाळ होती छान एवढी चांगली, पण नुसतं घरांचं सगळं वाढवून सगळीकडे नुसती घाण. गल्ले अशा चांगल्या चाळी राहिल्याच नाही. तीन तीन चार चार माळे वाढवून पूर्ण चाळीची वाट लावून टाकले.
अरे आम्ही आलोय, उघडा. यायचं नाही का घरात?
म्हणजे माणसं चालत जाऊ सुद्धा शकत नाही, वरून सगळं पाणी पडतं, एवढी घाण अवस्था आहे.
सांग तसं, आम्ही रिटर्न तिकीट काढतो.
हे बघा कसले आहे चाळीत माणसं एकमेकांशी बोलत सुद्धा नाही इथे, एवढी घाण आहे इथे.
यायचं नाही का घरात आम्हाला? रिटर्न तिकीट काढू आम्ही.
जिथून दरवाजा आहे त्या बाजूला. प्लॅन सिटी पूर्ण लोकांनी खराब करून टाकले.
सिरियल बघत होती
कोण आई सिरियल बघतीये?
म्हणून दरवाजा उघडला नाही एवढा वेळ.
हा ग, मला जायचं, पण मला सिरियल बघायची म्हणून.
मग म्हणून दरवाजा उघडला नाही, रिटर्न तिकीट काढावी लागली असते आता.
आम्ही ह्यांच्या घरी यायचं आणि ह्यांनी झोपायचं. हा कशाला बोलावता तुम्ही आम्हाला?
झोपा काढायला यांच्यासोबत, यांच्या सोबतीला आपण पण झोपा काढूया ना.
हम्म काय
म्हणजे यांच्या जोडीला कोणी नाही झोपा काढायला, आपण पण झोपा काढू.
हम्म
किती पंधरा हजार देते?
काय देते, पैसे देते त्याला? त्र्यंबकची मजा आहे, आल्या आल्या लक्ष्मी प्राप्ती.
काही नाही रे द्यायचं.
उठे आंघोळ करून घे, येड्याचा बाजार.
फोन कर तिला, फोन कर.
मला झोप.
कुठे हायवे ना?
हायवे आहे तिच्या अलीकडे जायचं. येऊ का?
हा ये.
चल मग.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही आलो आहे आता मच्छी मार्केटमध्ये. वाशीचं मच्छी मार्केट आहे.
ही मोठी वाली ही पाचशे पाचशे वाटा.
अशी किलोवर सहाशे.
किलोवर सहाशे.
किती येतात किलो?
बोंबील घेतलेत फ्रायसाठी. सगळी मच्छी इथे साफ करून मिळते, ताजी मच्छी आहे. वाशीचं मार्केट आहे मच्छी मार्केट. आणि ताईंनी व्यवस्थित मच्छी साफ करून दिली आहे. कधी आला तर नक्की या यांच्याकडे.
बागडा पण आहे, बागडा पाहिजे.
काय करायचं बसून? काय करायचं बसून?
अंडी टाकायची, अंडी टाकायची, अंडी.
बस तेवढंच. बघ त्याला तुझ्यासोबत बसून टी व्ही बघायचं आहे.
अगं तुला हिंग टाक त्याच्या हिंग.
झालं का जेवण? हे काय बनवलंय?
कोळंबी मसाला.
अरे वा, सासू सुना दोघी मिळून बनवतायत. हे काय मोशीचं कालवण, मुशी. आणि आई तू काय करते?
बोंबील
बाबा, आईच्या हातची मच्छी आणि मटण खायला मला पण अजून बनवता येत नाही. आईने सिक्रेट मसाले मला शिकवले नाही ग. हा, तू मला शिकवायला पाहिजे ना.
साधेच असतात, तिकडे तिकडे काय
मन लावून करते ना म्हणून होतात. आम्ही तुपपट्टीची कामं करतो है ना.
झालं, स्वतःच्या मनाने कबूल झाली. सुकं पडलं का गं ते?
नीट दाब ना. मगाशी कशी दाबत होते.
हे काय काय ते?
ए, कडी नको लावू.
काय ना, मामांना बसू दे तिथे. उठ, इकडे ये.
मी कडी लावलेली पप्पांनी ती काढली.
पाणी दे मामांना.
तिथं ठेव, तिथं ठेव.
शिकून काय खायला पाहिजे?
त्र्यंबक, पाणी दे पप्पांना.
पाहिजे खायला? खायला पाहिजे का?
हे घे, हे घे, हे घे.
कानातलं नाही बघ इकडे. इकडे तुला खायला देतो या. काय पाहिजे? फिश.
काय आणलं रे?
Grapes, grapes.
हा हा हा
ग्रेप्स नाही ते.
बाबा गुलाब.
पाण्यात टाकलं.
हा. काय टाइमपास चाललाय?
पैसे नाही, पुन्हा भेटणार.
आता ही जराची झाली ना, जराची कोण झाली?
सो फ्रेंड्स, आता मी निघाले पुन्हा बदलापूरला. बरीच रात्र झाली आहे. सर्वांना शुभरात्री. छान छान स्वप्न बघा आणि उद्या सकाळी उठल्यावरती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.